Majha Solapur news channel.
खामगाववरून जालनाकडे जाणाऱ्या कंटेनरमधून अवैध वाहतूक होत असलेला लाखो रुपयांचा गांजा पकडण्यात चिखली पोलिसांना यश आलं आहे. चिखली पोलिसांनी कारवाई करत 210 किलो गांजा पकडला. लोकशाहीच्या मोठ्या उत्सवाच्या मुहूर्तावर चिखली पोलिसांनी आपली सलामी दिली असून खामगाववरून जालनाकडे जाणाऱ्या कंटेनरमधून अवैध वाहतूक होत असलेला लाखो रुपयांचा गांजा पकडण्यात चिखली पोलिसांना यश आलं आहे. चिखली पोलिसांनी कारवाई करीत 210 किलो गांजा पकडला. लोकशाहीची आदर्श आचारसंहितेच्या सुरुवातीलाच ही कारवाई करण्यात आल्याने चिखली पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. ठाणेदार संग्राम पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे चिखली पोलीस टीम, जिल्हा वाहतूकचे संतोष चिडे, निलेश शिंगणे ही कारवाई केली. मिळालेल्या माहितीनुसार लाखो रुपयांचा गांजा वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती ठाणेदार संग्राम पाटील यांना मिळाल्यावर पोलिसांनी सापळा रचून खामगाव जालना रोडवरील भानखेडजवळ अवैधपणे वाहतूक होत असलेला 210 किलोच्या वर गांजा जप्त केला. चिखली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू असून अधिक तपास चिखली पोलीस करीत आहेत.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.